नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज अमरावती जिल्ह्यातील बडनेरा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. बडनेरा या विधानसभा मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील बडनेरा तालुका आणि अमरावती महसूल मंडळ, त्याचबरोबर अमरावती महानगरपालिकेतील वार्ड क्रमांक सहा ते अठरा, बत्तीस ते चाळीस, सत्तावन्न ते एकसष्ट आणि बहात्तर आणि त्र्याहत्तर अशा वार्डांचा समावेश होतो. हा मतदारसंघ शहरी बरोबरच ग्रामीण असा मतदारांचा निर्माण झालेला आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मतदारसंघाला सदतीस क्रमांक दिला आहे. या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी दक्षिणेकडील हा बडनेरा विधानसभा मतदारसंघ येतो, तो आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या बडनेरा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार रवी राणा यांचा विजय झाला होता. त्यांना नव्वद हजार चारशे साठ मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणाऱ्या शिवसेनेच्या प्रीती बंड यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे एकोणीस मते मिळाली होती. अशा प्रकारे पंधरा हजार पाचशे एक्केचाळीस मताच्या मताधिक्याने या बडनेरा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार रवी राणा यांचा विजय झाला होता. त्यांनी प्रीती बंड यांचा पराभव केला होता. प्रीती बंड या संजय बंड यांच्या पत्नी आहेत, माजी आमदार संजय बंड.
दोन हजार चौदाची विधानसभा निवडणुकीत देखील प्रीती बंड विरुद्ध रवी राणा अशीच आपण बघायला मिळाली होती. रवी राणा गेल्या तीन टर्मपासून या बडनेरा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि विशेष करून ते अपक्ष उमेदवार म्हणून या मतदारसंघातून निवडून येत आहेत. एकूणच त्यांचा प्रभाव या मतदारसंघावरती मोठा असल्याचं दिसून येत आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदा साली महाराष्ट्रातील सर्वच प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसला भाजप, शिवसेना यांची युती तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. आणि दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्याला रवी राणा आणि प्रीती बंड यांच्यामध्येच प्रमुख लढत झालेली आपल्याला दिसून येते. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या बडनेरा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या सुलभा खोडके यांनी देखील मोठ्या प्रमाणावरती मतं घेतलेली दिसून येतात आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या सुलभा खोडके अमरावती विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदाला त्यांनी बडनेरा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढली होती. त्यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती, तर भाजपच्या उमेदवारांना चौथ्या क्रमांकावर मते मिळाली होती. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मताधिक्य जर बघितलं आपण रवी राणा यांचं निवडून येण्याचं, तर अगदी कमी फरकाच्या मताने दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत रवी राणा जवळपास सात हजार मताच्या मताधिक्याने निवडून आले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ते पंधरा हजार मताच्या मताधिक्याने निवडून आलेले दिसून येतात. यावरूनच मागील निवडणुकीपेक्षा या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रवी राणा यांचं मताधिक्य वाढलेलं दिसतंय. आणि दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत रवी राणा हे अपक्ष राहतील का महायुतीकडून, कारण ते साध्या सध्या महायुतीला त्यांचा पाठिंबा आहे. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणूक येणाऱ्या ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होणार आहेत, त्या विधानसभा निवडणुकीपर्यंत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. आता दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणुकीत आपण ते बघणार आहोत. ठीक आहे, तर धन्यवाद. थांबूया आज आपण येथे.